बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
परभणीचे पी I त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
संविधानावर हल्ला करणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भारतीय राज्यघटनेचा भारतीय राज्यघटनेचा.
तर मित्रांनो, आज आपण येथे परभणीमध्ये जी दुःखद घटना घडलेली आहे त्या निषेधार्ह घटनेच्या आपण त्या गोष्टीला विरोध करण्यासाठी खरं तर जमलेलो आहे. मित्रांनो, माझा एक प्रश्न आहे तुम्हा सगळ्यांना, हे सगळ्यात जास्त कोण जगत असेल तर आपले प्रशासन आणि प्रशासनामध्ये असणारे आपले पोलीस बांधव जगत असतात. ज्या पद्धतीनं एक कोणीतरी माणूस चूक करतो आणि अखंड समाजाला त्याचा बट्टा लावला जातो, तशा पद्धतीनं एका पोलिसाने चूक केली आणि सगळ्या अखंड पोलिसांना बट्टा लावला गेलेला आहे. माझं पण पोलिसांना एक विचार नाही, कोणता आंदोलक आजपर्यंत वही पेन घेऊन तुम्ही बघितलेला आहे की तो रस्त्यावरती बसलेला आहे आणि जो वही पेन घेऊन बसलेला आहे त्याला इतक्या अमानुषपणे मारहाण कशी काय होते? त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जे जे कोणी पन्नास आरोप
महामातेंना त्रिवार अभिवादन करू आजच्या या मोर्चाचं नियोजन करणारे सर्वांनी व माझ्या बंधू भगिनींनी बोलण्यासाठी दोन मिनिटं दिले त्याबद्दल धन्यवाद. संविधान संविधान म्हणजे काय असतं? संविधान मिळण्याच्या अगोदर खरंच तुम्हाला आम्हाला माणसासारखं जगवत होतं का? आणि जर माणसासारखंच आपण जगत नव्हतो, त्या संविधानामुळे जगायला लागलो. त्या संविधानाला जर कुणी काल बोट लावत असेल तर त्याला आपण तरी सोडणार का? आज माथे फिरू कुणीतरी येतो, संविधानाची विटंबना करतो, हे परभणीमध्ये घडलं.
आणि मला असं वाटत नाही की त्याला कुणीतरी मारलं. अहो, लहान मुलाला कुणीतरी मारलं तरी एखादा उठतो, दोन फटके मारतो, लहान मुलाला का मारलं? वयस्कर व्यक्तीला कुणी मारलं, शिवी दिली तर कुणीतरी उठतो, का शिवी दिली? अरे आमच्या बापाच्या बापाने संविधान लिहिलं, त्या संविधानात जर कुणी हात घातला असेल तर आमच्या पोरांनी मारलं. हे जितकं चुकीचं तुम्ही म्हणता, मला असं वाटतं तितकं चुकीचं नाही. हा आत्मसन्मानाचा विचार आहे. आत्मसन्मान ज्याला आहे तो कुणाला भेटतोय? कुणाच्या बापाला भेटतोय, कुणाच्या लेकाला भेटतोय, कुणाच्या नाताला भेटतोय. आमचा स्वाभिमान म्हणजे आमचं संविधान आहे आणि त्याला कुणीतरी हात घातलाय एका माता फिरवली म्हणावं. अरे माता फिरला तुम्ही पुढे केला असेल कदाचित, माते फिरवल्या पुढे करून तुम्ही आता एक जानेवारीचा कार्यक्रम येतो, दोन हजार अकराला जे झालं ते आता करताय. आणि आज वकील, जो माणूस वकिली शिकतो, ज्या मुलाचं वय पस्तीस आहे, तो मुलगा वकिलीसाठी तिथं गेलेला, ज्यावेळेस संविधानावरती गाणं झाला तर तो मुलगा तिथं कसा शांत बसू शकेल?
पुढे या ना मॅडम, या पुढे, या या पुढे जाऊ जाऊ पुढे.
म्हणून तो पुढे आला. तो मारामारी करण्यात नव्हता, त्याला घरात प्रशासनाने, पोलिसांनी घरात शिरून त्याला उचलून नेले.